नमस्कार मित्रांनो, खूप सारे लोकांचे जे आहे लाडकी बहीण योजनेमध्ये फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत. तर त्यांना खूप लोकांनी सांगितले की अप्रूव्हल झाल्यानंतर तुम्हाला पैसे जमा होतील, पण पैसे जमा होणार नाहीत. एक गोष्ट लक्षात ठेवा, लक्ष देऊन व्हिडिओ ऐका. खूप लोकांचे काय प्रॉब्लेम येत आहेत. तर माझ्याकडे असे खूप कस्टमर आले आहेत, त्यांना पैसे भेटणार नाही आहेत. तर त्यांचे काय रिझन आहे, अप्रूव्हल होऊन सुद्धा त्यांना पैसे भेटू शकत नाहीत. जर त्यांनी चेक केले नसते तर कदाचित त्यांना हा प पहिला हप्ता आला नसता. तर तुम्ही काय चेक करायचे, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे, सर्वांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिकली तुम्हाला दाखवणार आहे की तुमच्या मोबाईलच्याद्वारे आपले जे आहे स्टेटस चेक करून तुमचे पेमेंट भेटेल की नाही हे कसे तुम्ही चेक करू शकता. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपले आधार आपल्या बँकेचे लिंक असणं महत्त्वाचं आहे. तर खूप लोकांचे असा गैरसमज आहेत की माझा बँक अकाउंट आधारशी अगोदरच लिंक आहे, तर तसं नसते. तसं खूप लोकांचे लिंक पण होते, पण काही दिवसांनी ते डिॲक्टिवेट होते. आपले आधार बँकिंग सीडिंग हे ॲक्टिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्या केसेसमध्ये खूप असे कस्टमर आहेत ज्यांचे बँक अकाउंट आधारला लिंक आहे पण ते डिॲक्टिवेट आहेत. जर अकाउंट तुमचं लिंक असून पण ते ॲक्टिव्ह नसेल, डिॲक्टिवेट असेल, तर तुम्हाला जे डी बी टी मार्फत पेमेंट भेटणार आहे ते भेटणार नाही आहे. तुमचा फॉर्म अप्रूव्हल झाला तरी तुमच्या अकाउंटवर पैसे येणार नाहीत. तर आपण क्विकमध्ये पाहूया, तुम्ही हे सर्व प्रोसेस तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा करू शकता. तर तुम्हाला कॉम आपल्या कॉम्प्युटर स्क्रीनवर घेऊन जातो, हे जरी प्रोसेस मोबाईलही करू शकता. आणि पट आपण झटपट पाहूया की कशा प्रकारे आपलं बँक आधार स्टेटस चेक करायचं आहे. त्याच्याला घेऊन जातो आपल्या कॉम्प्युटर स्क्रीन.
तर या ठिकाणी आपण आधारची ऑफिशियल साईट ओपन केलेली आहे. या साईटवर आपल्याला आपला आधार नंबर टाकून यामध्ये आपल्याला लॉग इन व्हायचे आहे. तर लॉग इनवर आपल्याला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ घेईल. त्यानंतर या ठिकाणी आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी सर्वप्रथम माझा आधार नंबर टाक हे देत आहे. त्यानंतर खाली एक छोटासा कॅप्चा आहे, तो टमा कॅप्चा तुम्हाला ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे ह्या इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर चला पटक दिसणे आपण या कॅप्चा टाईप करून घेऊया. नंतर log in with O T पीवर क्लिक करूया. तुम्हाला एक six digit O T P तुमच्या मोबाईल नंबरवर, जो मोबाईल नंबर आधार लिंक आहे त्यावर येऊन जाईल. तर थोडासा वेळ लागू शकतो. ओ टी पी आल्यानंतर आपण इथं ओ टी पी टाकूयात. तर मी इथं ओ टी पी टाकून घेत आहे. तर हा सहा अंकी ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन आपल्याला करायचं आहे. बघा मित्रांनो, आपण या साईटवर आपले पोर्टल लॉग इन करत आहोत.
तर या साईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला, तिथून तुम्ही मोबाईलवरून ही सारी प्रोसेस करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला खाली एक ऑप्शन भेटेल, वरती नाही, खाली थोडं आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन भेटेल bank Aadhaar bank seeding status, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचे बँकचे सर्व डिटेल जर आपले ॲक्टिव्ह असेल तर या ठिकाणी खूप लोकांचे इनॲक्टिव्ह झाले, डिॲक्टिव्ह झाले, तर तुम्हाला ते बँक स्टेटस ॲक्टिव्ह असणे खूप गरजेचे आहे, तर तुमचं डीबीटीच्या मार्फत पेमेंट येणार. या इथे पहा आपल्या ॲक्टिव्ह आहे, कोणत्या बँकेचं आहे, बँक अकाउंट नंबर, सर्व काही डिटेल आणि लास्ट अपडेट डेट पण या इथे आपल्याला पाहावयास मिळेल. तर ह्या अशा प्रकारे आपले ॲक्टिव्ह असणे खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुमचे खूप जुने अकाउंट असेल तर ते डिॲक्टिवेट होतं, काही दिवस तुम्ही यूज नसेल करा ते अकाउंट तर डिॲक्टिवेट होतं. तुम्हाला ॲक्टिव्ह करणं गरजेचं आहे, तरच तुमचे पुढं पेमेंट ऑनलाईन डीबीटीच्या मार् मार्फत पेमेंट जे आहे तुमच्या अकाउंटवर येऊन जाईल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे मित्रांनो.